श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील आणि सर्व संचालकांवर गुन्हा दाखल करण्याच्या सूचना महाराष्ट्र राज्य सहकारी बँक अर्थात शिखर बँकेचे प्राधिकृत अधिकारी कैलास घनवट यांनी पंढरपूर ग्रामीण पोलिसांना दिले. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याने वेळोवेळी घेतलेल्या कर्जाची परतफेड केली नसल्याने हा निर्णय घेण्यात आल्याचं या निवेदनात म्हटलंय. दिनांक 31 डिसेंबर 2023 अखेर कर्जाची एकूण रक्कम 252.49 कोटी व त्यावरील व्याज 177 कोटी 68 लाख इतकी रक्कम विठ्ठल सहकारी साखर कारखान्याकडून शिखर बँकेला येणं आहे. त्या संदर्भात 23 सप्टेंबर 2021 रोजी कारखान्याला कायदेशीर नोटीस दिली होती. कराराप्रमाणे प्रति क्विंटल 800 रुपये प्रमाणे कारखान्याने 53 कोटी 15 लाख इतक्या रकमेचा भरणा कर्ज खात्यात करणं गरजेचं होतं. तसेच इथेनॉल आणि सहज निर्मिती प्रकल्पातून येणारी रक्कम देखील कारखान्याने कर्ज खात्यात भरलेली नाही. कारखान्याचे संचालक मंडळ यांना बँकेबरोबर केलेल्या सर्व करारांची माहिती असून कारखान्याच्या वतीने घेण्यात येणाऱ्या सर्व निर्णयास संचालक वैयक्तिक आणि सामूहिक जबाबदार असतात, असं कारण सांगून शिखर बँकेने चेअरमन अभिजित पाटील, व्हाईस चेअरमन प्रेमलता रोंगे व सर्व संचालक मंडळावर कलम 406, 420, 421, 422, 423, 424 व कलम 34 नुसार फौजदारी गुन्हा दाखल करून कारवाई करावी, अशा आशयाचं पत्र शिखर बँकेचे प्राधिकृत अधिकारी तथा सहाय्यक व्यवस्थापक कैलास घनवट यांनी पोलिसांना दिली आहे. या प्रकारामुळे पंढरपूरच्या राजकीय क्षेत्रात आणि कारखानदारीमुळे खळबळ उडाली असून कारखाना चालवणारा माणूस अशी ओळख असलेले चेअरमन अभिजित पाटील यातून कसा मार्ग काढतात याकडे साऱ्यांचं लक्ष लागलंय.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.